एक, स, एक समाज का किसी एक समाज का मोर्चा नहीं है. आज के इस मोर्चे में सारे समाज के लोग शामिल हुए हैं और ये एक समाज की लड़ाई दूसरे समाज के, के साथ में नहीं है. ये उन विचारधाराओं से है जो हमारे देश के लिए हानिकारक है. उन विचारधाराओं से हमारी आज लड़ाई है. और ये जो एन आर सी और सी ए बी का बिल लाना चाहते हैं, इसके विरोध में आज हमने मोर्चा निकाला है, क्योंकि इसके जो दुष्परिणाम है, अगर अच्छे परिणाम होते तो हम तो खुशी खुशी घर बैठ के इसको एक्सेप्ट कर लेते, लेकिन इसका परिणाम बहुत ही बे, आ, ये होने वाला है और उसी की वजह से आज हमने ये मोर्चा निकाला है और ये मोर्चा हमारा कामयाब होके रहेगा.
बहुजन समाजाच्या वतीने C A A आणि N R C हे जे दोन चुकीचे कायदे देशावर लादण्यात आलेले आहेत, याच्या विरोधात जबरदस्त प्रदर्शन इथे सुरू आहे आणि या प्रदर्शनामध्ये मुस्लिम समाज, हिंदू समाज, सर्व जाती धर्माचे लोक इथे एकत्रित आले आहेत, कारण ह्या दोन कायद्यामुळे एका प्रकारे देशामध्ये धार्मिकतेच्या आधारावर काहीतरी लोकांमध्ये इन्सिक्युरिटी तयार झालेली आहे, तयार होण्याची सर्वकडे त्याचा विरोध होत आहे. आपण संविधानावर विश्वास ठेवतो आणि संविधानामध्ये नागरिकता आणि धर्म याचा काहीही काय म्हणते तालमेल नाही आहे. प्रत्येक व्यक्ती जो भारतात राहतो, भारतामध्ये ज्याचा जन्म झालेला आहे तो भारतीय आहे. बरेचसे भारतीय असे आहेत, जवळपास सत्तर ऐंशी टक्के भारतीय असे आहेत ज्यांच्याकडे जुने डॉक्युमेंट्स नाहीत. त्यामुळे एन आर सी मध्ये उद्या जर महाराष्ट्रामध्ये झालं, कुठेही झालं, ते स्वतःचं नागरिकत्व कसं काय सिद्ध करतील याच्याबद्दल एक भीती निर्माण झालेली आहे. आदिवासी बांधवांकडे, रोजमजदुरी करणारे बांधवांकडे, विधवा परित्यक्ता महिलांकडे, म्हाताऱ्या बायांकडे, दलित बांधवांकडे, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोकांकडे जुने डॉक्युमेंट्स नाही आहे. मी भारतीय आहे हे सिद्ध करण्यासाठी डॉक्युमेंट्स नसल्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे आणि म्हणून एन आर सीचा कसून विरोध इथे आज होत आहे.